आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव, चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे सोन्याचे भाव अपडेट्स जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात घसरणीनंतर मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळत आहे. चांदीच्या दरातही बदल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत आजचे सोन्याचे भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे अठ्ठ्याण्णव हजार पाचशे नव्वद रुपये, तर बावीस कॅरेटसाठी दहा ग्राम सोन्याचा दर आहे नव्वद हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये. एक किलो चांदीचा दर एक लाख दहा हजार तीस रुपये एवढा आहे. याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर अकराशे रुपये एवढा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून. आज एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार सातशे सदुसष्ट रुपये. आठ ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सेहेचाळीस हजार एकशे छत्तीस रुपये, तर दहा ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तावन्न हजार सहाशे सत्तर रुपये. अठरा कॅरेट एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपये. आठ ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसाठ हजार एकशे बावन्न रुपये, तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याहत्तर हजार नऊशे चाळीस रुपये. बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार पस्तीस रुपये. आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बहात्तर हजार दोनशे ऐंशी रुपये, तर दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नव्वद हजार तीनशे पन्नास रुपये. चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार आठशे एकोणसाठ रुपये. आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याहत्तर हजार आठशे बहात्तर रुपये, तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याण्णव हजार पाचशे नव्वद रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख दहा हजार तीस रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार दहा ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. आता पुढे आपण आपल्या स्क्रीनवर पाहूया काही मोठ्या शहरामध्ये सोन्याचे आजचे भाव काय आहेत बावीस कॅरेट व चोवीस कॅरेट सोन्यासाठी. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेली जी एस टी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के शुद्ध सोने असते. अठरा कॅरेट सोने म्हणजे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते, तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीस टक्के शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा.